व्रतपुष्प काय घ्यायचं? तुम्ही कुठलंही घेऊ शकता डेफिनेटली, परंतु माझी इच्छा आहे ह्या वर्षी दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसार अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय. त्रिभुवन भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडिले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावलसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहरि तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. ही आरती आणि त्यानंतर एकदा ओम कृपा सिंधू श्री साईनाथाय नमः हे असं संपूर्ण एक व्रतपुष्प घ्यायचं. समजलं? म्हणजे पहिल्या दिवशी हे एक वेळा, दुसऱ्या दिवशी दोन वेळा आरती, दोन वेळा कृपासिंधू, याप्रमाणे करायचं आहे. खरंच सांगतो, ह्या काळाची ही गरज आहे, ह्या काळाचा हा रस आहे, ह्या काळाचा हा आराम आहे, ह्या काळाची विश्रांती आहे, ह्या काळातला हा बलाचा आविष्कार आहे. शक्तीचं प्रदर्शन नाही तर शक्तीचा विनियोग आहे. मनावर सांगतो, हे व्रतपुष्प मनापासून घ्या. लहान मुलांना समजा ज्यांना करता करायची इच्छा आहे त्यांना फक्त ओम कृपा सिंधू साईनाथाय नमः म्हणायला सांगा, बस तेवढं पुरेसं आहे आरक्षणामध्ये. परंतु ते मला वाटते बाब त्याने आईचे काहीतरी म्हणावं, त्यांना सोपी गोष्ट शिकवा, जय जगदंब जय दुर्गे. म्हणजे अगदी लहान मुलांसाठी पहिल्यांदा जय जगदंब जय दुर्गे तीन वेळा आणि ओम कृपा सिंधू साईनाथाय नमः एकदा, किंवा अगदीच लहान असेल दोन्ही एक एक वेळा. लहान मुलांना कसलाही नियम उगीच उगीच थपायचा नाही. पण आरती प्रेमाने म्हणा, प्रत्येक वेळी अनुभव घ्या की तिची करुणा विस्तार विस्तार तुमच्यापर्यंत येते, तुम्हाला इन्क्लूड करून घेते त्या करुणेमध्ये. आपण त्या आईच्या जगदंबेच्या प्रेमामध्ये डुंबतो, कृपेचा अनुभव घेतो, खातोय, पितोय, लोळतोय, आराम करतोय आणि तिच्या मांडीवर बसलेलो आहोत. आलं लक्षामध्ये? आणि तिच्या मांडीवर जो बसला आहे तो तुमचा बाप आहे, तुमच्या बापाचा बाप आहे, तुमच्या बापाच्या बापाचा बाप आहे, हे विसरू नका. Love you all and always.